Jalgaon Jamod तालुक्यातील सुनगाव येथील जिल्हा परिषद मराठी उच्च प्राथमिक उर्दू शाळेच्या वतीने 11 जानेवारी रोजी पत्रकार सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र राखोंडे, तर प्रमुख उपस्थितीमध्ये शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष किशोर धुळे, तंटामुक्ती अध्यक्ष शालिग्राम भगत, ग्रामपंचायत सदस्य योगिता कुरवाडे, माजी शाळा समिती अध्यक्ष अंबडकार, शाळा समिती उपाध्यक्षा संगीता राजपूत यांची उपस्थिती होती. यावेळी सुनगाव येथील पत्रकार राजकुमार भड, गजानन सोनटक्के, अनिल भगत, अश्विन राजपूत, गजानन खिरोडकार, शिवदास सोनोने, गणेश भड या पत्रकार बांधवांचा जिल्हा परिषद शाळा व उर्दू प्राथमिक शाळेच्या वतीने शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ, पेन देत सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी अस्मिता क्षीरसागर यांनी केले, तर आभार खिरोडकर यांनी मानले. पत्रकार सन्मान सोहळ्याला जिल्हा परिषद मराठी शाळेचे मुख्याध्यापक रवींद्र राखोंडे, उर्दू शाळा मुख्याध्यापक शेख मजहर बेग, प्रदीप वाकेकर, अंबडकार, अस्मिता क्षीरसागर, साबे madam, Bombatkar madam, Gavai madam, Umale madam यांच्यासह शाळेतील विद्यार्थी प्रामुख्याने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता गजानन सोनटक्के, सुनगाव.